स्मृतीस अभिवादन करतो. माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त रयत शिक्षण संस्थेचा ज्या ज्या भागामध्ये वावर आहे, जिथं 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 शाळा आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शाळा आहेत, अशा प्रत्येक जिल्ह्यामधून माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषतः या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या जनरल बॉडीचे सदस्य आदरणीय बेंडे नाना, राजारामभाऊ बानखेले आणि माझे वयाने लहान असले तरी मंत्रालयामध्ये काम करणारे अधिकारी आणि आपल्या शाळेचे माझे विद्यार्थी, आणि हक्काने त्यामुळं जे काम आपल्याकडून राहून गेले आणि त्या कामामुळं आपल्याला अडचण येते, असं एक फोनवर शाळेची मान्यता दुसऱ्या दिवशी मेल करणारे आमचे लाडके माझे विद्यार्थी आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव आणि मा आमचे जिवलग मित्र बी एन पवार सर, त्याचबरोबर बंटीदादा पाटील, आमचे दुसरे जिवलग मित्र की ज्यांनी आज इकडं एवढा व्याप करून आलेत, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने मला मार्गदर्शन केलं आयुष्यामध्ये आणि आनंदी कसं जगावं साहेब हे मला शिकवलं साळुंके सरांनी. काय होतं ते तंत्र काय फारसं वेगळं नाही, तुम्ही जे काम स्वइच्छेने स्वीकारले ते काम आनंदाने करा, ओझं म्हणून करू नका, तुम्हाला आयुष्यभर आनंद मिळेल. आणि मी आयुष्यभर तेच करत आलो. आणि त्यामुळं व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विशेषतः सगळ्या विभागांमधले आजी माजी विभागीय अधिकारी आहेत, माजी सहसचिव आमचे मार्गदर्शक गायकवाड साहेब आहेत, डी डी पाटील साहेब आहेत, साळुंके साहेब आहेत, माझा एक चांगला उत्तम मित्र या तालुक्याचा गट शिक्षणाधिकारी जीवन, आता साहेब म्हणतो मी त्यांना, पण मी पर्सनली जीवनच म्हणत असतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विशेषतः या सगळ्या रयत सेवकांमध्ये एक वेगळी टीम आमची समोर बसलेली आहे, ते आहे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय निरगुडसर या शाळेची माझी दहावीची बॅच म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीची बॅच, याच्यामधले माझे सगळे मित्र आलेले आहेत आणि त्यांच्या बरोबरीनेच अनेक लांबून लांबून सहकारी आलेत. अनेकांना बोलायची इच्छा होती परंतु वेळ एवढा झाला, त्यामुळं मी सुरुवातीला आपली दिलगिरी व्यक्त करतो. या याच्यामध्ये माझे सर्व कुटुंब आहे, प्लस माझ्या बहिणी आहेत, माझ्या मावस बहिणी आहेत, म्हणजे माझी मोठी बहीण तर मला वाटतं शहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाची आहे, ऑपरेशन झालं आहे डोळ्याचं तरी आलेली आहे समोर. तर म्हणजे म्हणजे माझ्या बहिणीसुद्धा आहेत, माझे ब बरेचसे लांबचे नातेवाईक आवर्जून या ठिकाणी आलेले आहेत. माझे भाऊ आहेत, भाऊजाई आहेत, आमची मुलं आहेत, आमची नातवंडं आहेत. म्हणजे बऱ्याच जणांना आश्चर्य वाटतं की ते बरेच विचारतात तुम तुम्हाला नातवंड कशी शक्य आहेत, म्हणजे असं वाटतं. पण ही कृपा, माझं आरोग्य आत्तापर्यंत चांगलं राहिलं याचं कारण मी पूर्ण वेळ शाळेला दिला आणि पूर्ण वेळ घर माझ्या पत्नीने सांभाळलं आणि माझी आई नेहमी माझ्याबरोबर राहिली. म्हणजे आज मी भाग्यवान आहे, नव्वद वर्षाचं वय असलं तरीसुद्धा आज मला आईबरोबर राहायला संधी आजही आहे. आणि त्यामुळं दुर्दैवाने वडील माझे दोन हजार चारला वारल्यानंतर खरं तर त्यापूर्वी मी जे बघितलं की आम्ही लहान होतो त्यावेळेस आमच्या आईने आणि आमची हयात नाही आता, पण माझी चुलती, मोठी चुलती, की जे ह्या दोघींनी खंबीरपणे प्रचंड कष्ट केले, कारण त्यावेळेस आमचं कुटुंब मोठं, कमवायचे कमी, शिकणारे जास्त होते आणि त्यामुळं प्रचंड कष्ट केलेली माझी आई विशेषतः त्या काळामध्ये मला आठवतंय लोखंडी नांगर असायचे चार बैलाचे, तो लोखंडी नांगर धरायची माझी आई. किर्लोस्कर इंजिन आमच्या विहिरीवर असायचे त्यावेळेस, ते किर्लोस्कर इंजिन चालू करणं एवढं सोपं नसायचं, हँडल फिरवताना ते इंजिन चालू करताना मी लहानपणी बघितलेलं आहे तिचा, त्यामुळं आज हाताला जो त्रास होतो त्याचं त्याचं कारण आहे. म्हणजे अर्थात तो काळ तसाच होता, पाणी कमी असायचं किंवा म्हणजे मी तसा दोन जिल्ह्याचा वतनदार आहे. आंबेगाव तालुक्यात म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये माझी शेती आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पण माझी शेती आहे. ही सगळी आईवडिलांची कृपा आहे. विशेषतः माझं जे कुटुंब आहे, आम्ही सहा भाऊ दोन बहिणी असं कुटुंब, आमची मुलं. मी शिकत असताना माझे नातवंड का लवकर झाले एकच मिनटात सांगतो, कारण मी पुढं फक्त दोनच मिनिट आपली घेणार आहे. मी कॉलेजला असताना माझं लग्न झालं, कदाचित वडिलांनी काय निर्णय घेतला असेल माहिती नाही, माझ्या अगोदरच्या भावाचं लग्न जमलं होतं आणि मग माझे मोठे भाऊ त्यावेळेस मुंबईला असायचे, ते आले होते. तर ते घरच्यांनी निर्णय घेतला, म्हणजे आमचे सासरे हुशार होते, अवसरीचे पाटील, अवसरीचाच जावई मी. तर ते म्हणजे ते हुशार असे होते की आमची वहिनी आणि ही माझी पत्नी हे जुळ्या बहिणी ट्विन्स होत्या. मग त्यांचं असं म्हणणं असेल कदाचित की एक मुलगी यांना द्यायची, ती तिच्याबरोबर जन्म घेतलेली दुसरी मुलगी दुसरीकडे का द्यायची, ती पण या घरात देऊन टाकू. आणि त्यावेळेस मी कॉलेजला असताना तर मी माझं लग्न झालं आणि त्या लग्नाला वऱ्हाड माझे सगळे प्राध्यापक, आमचे कॉलेजचे विद्यार्थी, डॉक्टर सुनंदा चव्हाण मॅडमने एवढं झापलं, लग्न झाल्यानंतर लोक सत्कार करतात, मॅडमनी फार झापलं, म्हणले तू फुकट खातो आईवडिलांच्या जेवावर, आता बायको पण आणून ठेवली.
पण त्या शब्दामुळं आणि त्या मॅडमच्या मार्गदर्शनामुळं मी जिद्दीने अभ्यास केला, कारण ते चित्र दिसत होतं पुढं. त्यावेळेस मी कॉलेजमध्ये भाऊ पहिला आलो. शिवाय चव्हाण मॅडमनी मला इंग्रजी विषयात मी विद्यापीठात पहिला आलो होतो, त्यामुळं त्यांनी मला विद्यापीठात सत्कारासाठी नेलं होतं. म्हणजे त्या काळात काही कळत नव्हतं. निरगुडसरवरून बहुतेक वेळा सायकलवरच कॉलेजला आम्ही यायचो. तर अशा परिस्थितीमध्ये एक जिद्द असेल तर आपण काही करू शकतो. नंतर विशेषतः माझं शिक्षण संपलं आणि त्यानंतर एकही दिवस विना नोकरीचा मला वाट बघावी लागली. एका वेळेस तीन ऑर्डर मला होत्या त्यावेळेस, तीन ऑर्डर तीन ठिकाणच्या. आणि एक निवड झाली अशी माझ्या मनाची की आपण रयतमध्ये शिकलो, रयतच निवड करायची. आणि एक ऑर्डर आम्हाला त्या काळात अक्कल नव्हतीच मुळात. ते ऑर्डर अशी होती, you are appointed as a headmaster in New English School Jambhori. Jambhori मला माहितीच नव्हती, पण खाली पगार वाचून मला थोडा धक्का बसला, साडेसातशे रुपये होते. आता लमसम असतात हे मला अलीकडे कळायला लागले. आणि एम के भोसले सरांची त्याच्यावर सहसचिव म्हणून सही होती. मी माझ्या वडिलांना विचारलं, घरच्यांनी परवानगी दिली. आम्ही जांभोरीला गेलो. त्या गावामध्ये अख्ख्या गावामध्ये एक सायकल होती आणि त्या परिसरामधले सगळ्यात मोठं गाव, त्या गावातले माझे सगळे लाडके विद्यार्थी आलेले आहेत. माझा एक जिवलग मित्र हेमंत, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये हेमंत केंगले, दुसरे A P I Chandrakant Lokare, दुसरे अधिकारी आम्ही शरद बांबळे, नंतर गोविंद केंगले. त्या गावातली ही ही त्या काळामध्ये अगदी छोटी मुलं होती. तर त्या गावामध्ये चार महिने लाईट नसायची, करमणुकीचा टी व्ही वगैरे हा काय प्रकार नसायचा. मग आमचं एक त्याचा फायदा असा झाला, त्या बारा वाड्यांमध्ये आम्ही दररोज फिरायचो. एक यादी असायची, माचीची वाडीला जायचं, आज कोणाकडे जेवायचं, तिथं त्यांचं ते समाज मंदिर असायचं, तिथं एक धान्याचं पोतं ठेवलेलं असायचं. मग ते लोक एवढ्या मोठ्या मनाची आहेत, कारण ती माझी कर्मभूमी भूमी मी मानतो जांभोरी. तर त्या लोकांकडे आर्थिक परिस्थिती नव्हती, पण ते तांदूळ आणून द्यायचे. म्हणजे जिरा, आंबेमोर सगळ्यात एक नंबरचा प्युअर तांदूळ आम्ही खाल्ला त्यांच्या जीवावर. त्या गावामध्ये डेअरी होती, कात्रज सांगायला गाडी यायची, प्युअर म्हशीच्या दुधाची किटली आमच्या शिक्षकांसाठी वेगळी काढलेली जायचं असायची. त्या गावामध्ये रेशनिंग दुकान होतं प्रभाकर गुरुजी बांबळे यांचं. त्या व्यक्तीने पाच वर्ष आमच्या सगळ्या शिक्षकांना शंभर टक्के मोफत रेशनिंग दिलं. अशी परिस्थिती म्हणजे त्या काळात खरा आनंद नोकरीमधला मिळाला आणि पगार सुरू झाला आणि प्रश्न अनेक वाढत गेले. म्हणजे अपेक्षा वाढणं साहजिक आहे, पण मी सुदैवाने पैशाचा मोह माझ्या आयुष्यामध्ये कधीच आपल्याला लागला नाही, गरज नाही. मी अभिमानाने सांगतो की रयत शिक्षण संस्थेमध्ये चौतीस वर्षाच्या सेवेमध्ये साळुंके सरांनी मी त्या बाबतीत सारखाच आहे, बाकी सगळे अधिकारी, त्यामुळे तुमच्या बाब वतीने मी काय सांगत नाही.
आम्ही कधीही संस्थेचा टी ए डी ए हा जो प्रकार असतो आमचा, तो आयुष्यामध्ये कधीच घेतला नाही. म्हणजे किती लाख रुपये झाले असतील, कारण आमचा प्रव प्रवास साळुंके सरांचा आमचा दोन हजार साली आमची पहिली पहिली फोर व्हीलर आम्ही घेतली आणि त्यावेळेपासून काही मिटिंग वेगवेगळ्या कमिट्यामध्ये संस्थेने संधी दिली, पण कधी नाही. त्याचं कारण असं होतं की आपण सर्वसामान्य कुटुंबात येऊनसुद्धा रयत शिक्षण संस्थेने आपल्याला मुख्याध्यापक म्हणून डायरेक्ट संधी दिली, तर ते जास्तच पगार मिळतोय आपल्याला, शिक्षक असतो तर कमी मिळाला असता. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संस्थेने संधी दिली, त्याबद्दल मी संस्थेचा ऋणी आहे. विशेषतः जांभोरी, पिरकोन माझी सगळ्यात आवडती शाळा, माझ्या आयुष्यातला सगळ्यात टर्निंग पॉईंट माझी पिरकोनला बदली झाली. हां, जयराम काका गावण अजून ते आहेत, आहेत का गेले वाटतं मग आपण, हां गेले. तर त्या शाळेमध्ये माझी बदली झाली आणि माझ्या नोकरीमधलं म्हणजे टोटल चेंज झालं. आणि त्या ठिकाणी आता माळुंग्याला हेडमास्तर आहेत आता साहेबराव काळे, ते मला हजर करायला दोघंजण आम्ही पिरकोनला, काय माहितीच नाही पिरकोन, तिथं गेल्यावर कळलं की तिथं सगळी मारामारी केलेली लोकं शिक्षक आपले, संस्थेला निवडून निवडून पिरकोनला टाकायची. तर असे ती सगळे चंद्रू मोहिते मला आठवतात, धोत्रावाले सर, आणि ते सारखे म्हणायचे इन्स्पेक्टर येऊ दे त्याच्याकडे बघतोच मी, अशी ते लोकं सगळे अशी जमा झाली होती. त्या काळात महामुनी सर इन्स्पेक्टर होते, त्या एकदम गरीब चांगला माणूस. त्या शाळेमध्ये मिटिंग घ्यायला संस्थेचा अधिकारी कधी येत नव्हता, कारण ती लोकं भांडायचे लगेच. पहिले अधिकारी मी महामुनी सरांना विनंती करून नेलं, म्हणलं मी जबाबदारी घेतो की तिथं काहीच होणार नाही. सुदैवाने लोकं भांडली नाही, सोळा जणांच्या बदल्या सुविनी झाल्या. माझी बदली एक वर्षात पुंड्याला झाली, तिथंही सुदैवाने आज ती तिथं हजार कोटीची तरी संस्थेची प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यामध्ये मी त्या काळचा तिथला शाखा प्रमुख म्हणून ती संधी मला मिळाली. तर ते रामशेठ ठाकूर असतील, पी जे पाटील असतील, कृष्णाजी कडू असतील, आमचे तुंबडे भाऊसाहेब असतील, इथं वैजीनाथ कुठे आहेत ते असतील, कुठार सर इकडं बसलेत आता वाशीला आहेत, म्हणजे असे भरपूर लोक या ठिकाणी आलेत. मी भाग्यवान आहेत की दहा बारा जिल्ह्यातली लोक मला शुभेच्छा द्यायला आपण सर्वजण आलात. म्हणजे रायगड पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि पश्चिम या सगळ्या विभागातली लोकं आहेत. बँकेचे अनेक डायरेक्टर जयराम पाटील सर एवढ्या लांबून आलेत, संदीप आहे, पाटील सर आहेत वाशीवरून आलेले, असे सर्व अगदी त्याच्यामध्ये आमचे शिपाई मामासुद्धा आहेत. एक शिक्षक आमचा जेजुरीवरून टू व्हीलरवर आला आहे शुभेच्छा देण्यासाठी. व्यासपीठावरील खरं तर बहु म्हणजे सगळे माझ्या आयुष्यामधले महत्त्वाचे लोक आहेत की जे अधिकारीच आहेत सगळे.
शाहू हायस्कूलचे आमचे प्राचार्य तावरे सर पण मागं बसलेले आहेत. तर व्यासपीठावरील सर्व सर्वांची नावं घेतली असं कृपया समजावं. समोरील जास्तीत जास्त लोकांची इथं नावं घेण्याचा प्रयत्न आमच्या इथल्या सूत्रसंचालकांनी केलेला आहे. आपण सर्व जे जे कोणी उपस्थित आहात, माझे कुटुंबीय असतील आणि माझे सगळे रयत सेवक मित्रमंडळी असतील, आमचे या शाखेचे भावी प्राचार्य नितीन बानखिले सर असतील, सर तुम्हाला शुभेच्छा देतो आणि एक जूनला मी येणारच इथं तुम्हाला हजर करण्यासाठी. आणि नंतर मग तुम्ही म-, तुम्ही म्हणाल तशी शाळा चालेल, पण ती खात्री आहे मला, तुमचं नेचर मला माहिती आहे, तुमच्या कामाची पद्धत माहिती आहे, त्यामुळं माझ्याहीपेक्षा तुमच्या हातून चांगलं काम घडावं अशा तुम्हाला सदिच्छा देतो. आपणा सर्वांना माझ्या कुटुंबियाच्या वतीने तुमचे ऋण व्यक्त करतो, रयत शिक्षण संस्थेचं ऋण व्यक्त करतो, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं ऋण व्यक्त करतो. माझ्या वर्गामध्ये पहिलीपासून शिकलेले माझे जे मित्र आहेत ते आवर्जून आलेत, विशेषतः त्याच्यामध्ये बरेच उद्योगपती आहेत, मिलिटरी रिटायर सगळे मेजर आहेत, आमचे पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनमधले दत्ताजी टावरे आहेत, सरकारी अधिकारी राम टावरे आहेत, असे सुरेश शिंदे आहेत, वसंत टावरे आहेत, सूर्यकांत मेंगडे आहेत, असे अनेक माझे वर्गमित्र. आमची बॅच अशी जगावेगळी आहे की पहिलीला आम्ही एकत्र होतो, आजही सहकुटुंब नेहमी एकत्र असतो, आम्ही मित्र, आमची मुलं एकमेकांची मित्र, त्यामुळं हा आनंद मिळतो. विशेषतः आमच्या नातवंडांना सकाळपासून वाटत असेल आमचे बाबा आमच्याजवळ नाही, ती एक बारकी तर बाहेरच गेली. तर विशेषतः एक माझं सगळं कुटुंब प्रेमळ आहे, म्हणजे माझ्या दोन सुना असतील, मुलं असतील, विशेषतः सुना माझ्याबरोबर सरळ बोलतात, काय पाहिजे तर मागतात, पोरं अजून काही मागत नाहीत, मग ते धाडस पोरांमध्ये नाही. आणि ते मला आनंद याचा आहे की मला मुलगी नाही आणि त्या दोन्ही मुली मग मिळाल्या मुलीसारख्या, त्यामुळं माझ्या मुली असत्या तर मी काय त्यांची हौस केली असती, तर या मुलींची हौस करायला काय अडचण आहे. आणि त्याच्यामध्ये आता माझ्या दोन नाती आहेत, तर तो एक आनंद आहे. माझ्या भावांची मुलं आहेत, मुली आहेत, सगळी शिकलेली मुलं आहेत, चांगल्या वळणाची आहेत, माझे भाऊ सगळे कर्तृत्ववान आहेत. शून्यातून ज्यांनी प्रगती केली ते आज म-, निरगुडसर गावामध्ये आवारी पाटील एकच कुटुंब आहे वळसे पाटलांच्या गावामध्ये, पण त्या गावच्या सोसायटीचे अनेक वर्ष बिनविरोध या कुटुंबाची कृपा, अ, सोसायटीचे संचालक आणि चेअरमनसुद्धा, अ, असं एक सुरेश माझ्या धाकटा माझा भाऊ आहे, तर तो हे काम करतो. त्यानंतर माझे साडू पण आलेत, अ, हां माझा धाकटा भाऊ आणि बंटी पाटील क्लासमेट तो पण आलेला आहे विजू. नंतर माझे साडू, आता साडूचं नातं नंतरचं आहे, पण तो माझा तसा पुतण्या आहे आणि साडू पण आहे, उदय अंडे देशमुख. आणि इतर सर्वच, अ, माझे नातेवाईक, अ, माझे मावस भाऊ आलेले आहेत, चुलत भाऊ आलेले आहेत. मी यासाठी म्हणलं की आम कुठल्या डिपार्टमेंटला महाराष्ट्रात फिरलं साहेब, बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये आवारी नावाचा अधिकारी तुम्हाला भेटणार.
म्हणजे शैक्षणिक बाबीमध्ये अतिशय चांगलं म्हणजे गुण त्या कुटुंबामध्ये असतील पूर्वजांमुळं. खरं तर आज माझे वडील असते तर त्याला प्रचंड अभिमान माझा वाटला असता, कारण ते मला नेहमी म्हणायचे, मी कॉलेजला पहिला आलो तर त्यांना फार आनंद झाला नव्हता. ते म्हणले तू कॉलेजमध्ये पहिलाच यायला पाहिजे, आणि त्यामुळे ते कार्यक्रमाला आले नव्हते. प्राचार्य शिवाजीराव भोसलेंच्या हस्ते माझा सत्कार होता तिथं, आणि त्यांनी बक्षीस असं दिलं की माझं लग्नच करून टाकलं. आणि त्यामुळं मी भाग्यवान असा आहे की माझी आई आज नव्वद वर्षाच्या नव्वद वर्ष वय झालं आहे. दररोज माझी जेवणाची सवय वेगळी आहे. मी सकाळी साडेसातला जेवतो, संध्याकाळी साडेसहाला जेवतो, मधल्या काळात काही नाही, हॉटेलिंग आवडत नाही. आणि साडेसहा संध्याकाळी वाजले की माझ्या त्या धाकटी सुनबाई इथं असते, ते डॉक्टर पुण्याला असतात, तिचा मला फोन येतो, पप्पा तुम्ही आले नाहीत का बरं, जेवायची वेळ झाली. तिला आदेश असतो माझ्या आईकडून, म्हणजे आई अजून माझ्या बायकोला सासुराच करते. म्हणजे माझ्या लग्नाला झाले छत्तीस वर्ष, सासुरास इन the sense का, तर त्यांना वेळेत जेवायला का दिलं नाही. म्हणजे मला सुट्टी रविवारी असते तरी माझी आई लवकर त्या टेबलजवळ येऊन बसते, नऊ वाजलेत, काकांना जेवायला कधी द्यायचं. म्हणजे आमच्या घरात पद्धत, मला आमच्या सगळ्या नातेवाईक आणि कुटुंबीय काकानी काकी या नावानेच आम्ही परिचित आहोत. माझी आई मला आहो जाओ म्हणते, म्हणजे बाहेरच्या लोकांनी रिस्पेक्ट द्यावा अशी आपली अपेक्षा असते, पण माझ्या आईचं वळण असं आहे की मला आरे तुरे कधीच नाही, तुम्ही आले का गेले का ही पद्धत. हे आमच्या बार्शीच्या पाटीलताई पण आहेत, तर यांच्या या आमच्या अशा घरामध्ये हीच सवय आहे आओ जाओ बोलायची. आणि पुन्हा एकदा आता मी आपला जास्त वेळ न घेता, आपल्या नाशिक जिल्ह्यातून पण ते लोक बरेचसे आलेले आहेत, सगळ्या जिल्ह्यातून माझे मित्र आलेले आहेत. तुम तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो, तुमच्या ऋणात राहणं व्यक्त करतो. पालघरकर सुद्धा आलेले आहेत, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, हा सोलंकर पंढरपूरचे आमचे ज्येष्ठ कट्टर मुख्याध्यापक तेही आलेले आहेत. म्हणजे त्यांना ते बोलले असते तर एक तास त्यांना लागला असता, म्हणून आम्ही ते नाकारलं त्यांना, ते आम्ही आता नंतर बोलू. पुन्हा एकदा समोरील आणि व्यासपीठावरील उपस्थितांचे मी ऋण व्यक्त करतो. असंच प्रेम राहू द्या. आणि केशव टेमकर वापगावचे आमचे सहकारी आहेत, त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ दिला कार्यक्रमामध्ये, अतिशय चांगलं. त्यानंतर विशाल मैड आहेत. आपला हा कार्यक्रम टोटल लाईव्ह झालेला आहे, तो आपल्याला नंतर यूट्यूबला बघायला मिळेल. त्यांनाही धन्यवाद देतो, कारण नेहमीच त्यांची मदत असते. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार करतो. आपला बहुमूल्य वेळ देऊन आलात. आपल्याला विनंती आहे की कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्था केलेली आहे, आपण सर्वांनी भोजन करून जावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन.